बघा, हा आमचा गॅसचा ओटा आणि ते गॅस वगैरे हे सगळं खरं आहे, हे लागतं. हे मला वाटतं अंबिकाला मायासाठी उपयोगी पडेल. हे मला इतकं आवडलंय ना खरं, हे मी माझ्या घरी घेऊन जायला हरकत नाही. लास्ट टाइम वेदानेच मला ओलं केलं होतं या नळात. आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा आणि बघत राहा. तुला अरे अरे यार. नमस्कार, मी प्रतीक्षा शिवणकर म्हणजे झी मराठीवरील tula japnar aahe या मालिकेतील अंबिका. तर आता तुम्ही घरकुल म्हणजे आमच्या घरी आहात आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं किचन. या किचन मला वाटतं प्रत्येक गृहिणीचं, प्रत्येक स्त्रीचं हे आवडीचं ठिकाण असतं, ज्यात ती तिचं प्रेम पेरते तिच्या घरातल्या लोकांसाठी, तिच्या घरातल्या माणसांसाठी प्रेमाने ती सगळे पदार्थ बनवते, खाऊ घालते. सो येस, किचन हे सगळ्या स्त्रियांचं आवडीचं ठिकाण आहे आणि अंबिका म्हणून हे माझं सुद्धा अगदी आवडीचं ठिकाण आहे. या याच किचनमध्ये तिच्या बऱ्याचशा आठवणी असतील असं मला वाटतं. हे किचन बहुतेक तिने तिच्या हाताने सजवलंही असेल. सो आता मी तुम्हाला दाखवते आमचं किचन. अगेन हा सेट आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या हलतात. आता हा हा बघा, हा आमचा गॅसचा ओटा आणि ते गॅस वगैरे हे सगळं खरं आहे, हे लागतं. पण हे त्याचबरोबर हे असं इतकं मुव्हेबल आहे की इतकं सहज मी मी एका हाताने हे इतकं मूव्ह करू शकते, म्हणजे किती इझिली मूव्ह होणारी गोष्ट आहे. तर हे सेटिंगवाल्यांची कमाल आहे की ते हे इतकं सहज सोपं अवेलेबल करून देतात सगळ्या गोष्टी. त्यानंतर हे सुद्धा चालतं, इथे आम्ही आमचे डबे गरम करतो. <laughs> त्यानंतर हे इथे सगळं मिक्सर आणि ह्या सगळ्या गोष्टी, हे मला वाटतं अंबिकाला मायासाठी उपयोगी पडेल. बघू आपण. ही आमच्या मेकअप दादांची बॅग आहे. सेट असल्यामुळे ह्या गोष्टी अशा असणारच की तिथे काहीतरी सामान ठेवलंय, ते खरं खुरं किचन नसतं किंवा इथे रोज आम्ही खराखुरा स्वयंपाक करत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी असल्या तरी हे किचन कायम छान नीटनेटकं ठेवलेलं असतं. ह्यात खरंच आमच्या सेट दादांची कमाल आहे. आम्ही इथल्या बऱ्याचशा गोष्टी, बाय the way, आम्ही जर आम्ही आम्ही काही बनवणार असलो, आम्हाला काही खायचं असलं, स्पेशली आम्ही जेव्हा संध्याकाळी भेळ बनवतो, सो आम्ही इथलं सामान वापरतो. हे हे छान ते व्यवस्थित रोज आणि धुवून ठेवतात, स्वच्छ ठेवतात. सो आम्ही कधीही घेऊन जातो. यातलं बरंचसं सामान आमचं वापरून झालंय ऑलरेडी. हे किती छान आहे ना, ना आवडलंय मला हे. आता हे बघा इथे किती छान मगचा सेट आहे हा. हे मला इतकं आवडलंय ना खरं, हे मी माझ्या घरी घेऊन जायला हरकत नाही किंवा मी माझ्या घरी स्वतः पण घ्यायला हरकत नाही. गोड आहे ह्या सगळ्या गोष्टी. येस, हा फ्रीज पण खरं प्रॉपर्टीतला आहे, पण कधी कधी तो ओपन असतो. हा आहे, यात एवढं सामान ठेवलंय म्हणजे हा असतो चालू. आता आमचा सीन आहे एक, सो त्यासाठी ह्या सगळा छान ताजा भाजी आणली आहे सगळ्यांनी, ताजी भाजी आणली आहे. मेथीची भाजी करायला हरकत नाही ना खरं तर, हा सीन झाल्यानंतर चांगलं दिसतं सगळं फ्रेश.
त्यानंतर इथे पण बऱ्याचशा गोष्टी असतात. हम्म. ओ, मी पण हे काय काय गोष्टी पहिल्यांदाच बघतीये. माझाच हात पुरत नाहीये खरं तर इथे. किती छान स्वच्छ ठेवलेत ना डबे. <laughs> आवडलंय मला हे. बरेचदा सीन असतात. त्या दिवशी एक सीन होता ज्यात मीराने हे बनवलं होतं, शिरा बनवला होता प्रसादाचा. सो मे बी तेव्हाची सगळी प्रॉपर्टी असेल. हा, हे हे गप्प बस, ते उडतं पटकन. हा, याला खूप फोर्स आहे. हा जर असं एकदम हे केलं की खूप उडतं. तर लास्ट टाइम वेदानेच मला ओलं केलं होतं या नळात, त्यामुळे मला माहिती आहे की हे असं खूप पाणी आलेलं आणि मी माझी साडी पूर्ण ओली झाली होती. वेदाने पटकन नळ ऑन केला होता. येस, सो हे अंबिकाचं किचन. आणि गप्पा बस तू, जा प्लीज, तू थांबू पण नको, जा जा नीरज.
मी काहीच करत नाही. अगं, मगाशी तिने विचारलं होतं आपला आमचा बॉन्ड कसा आहे.
हा,
बॉन्ड चांगला आहे.
अजून दोन शब्द.
नाही, कंटिन्यू कंटिन्यू. इंटरव्ह्यू चालू आहे.
जा, पूर्ण जा. ठीक आहे, ही आहेत काही काही डिस्टर्ब करणारी माणसं. परत आला. असो. सो येस, thank you आमच्या घरकुलात आल्याबद्दल, अ, माझ्या किचनची सैर केल्याबद्दल. आणि आमच्या मालिकेवर असंच प्रेम करत राहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा आणि बघत राहा. तुला अरे अरे यार नीरज वेडा. येस, तर आमची मालिका बघत राहा, आमच्या मालिकेवर प्रेम करत राहा. अ, सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता tula japnar aahe, फक्त झी मराठी. Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.